बॅग सिंगल सुपर फॉस्फेट टाका बेडमध्ये. अजिबात असं करू नये. तीन बॅगांपेक्षा सिंगल सुपर फॉस्फेट बेडमध्ये घालायचं नाही हे लक्षात घ्या, आणि बेड शिवाय केळी लावायची नाही हे लक्षात घ्या. हे चित्र बघा, याच्यावर आपण पुढे बोलणार आहोत. बेड तयार केला, त्याच्यावर लॅटरल टाकली. पूर्वी सिंगल लॅटरलचा जमाना होता, आता आपण पूर्णपणाने डबल लॅटरलवर आलो. का आलो ते पुढे आपल्याला सांगेल, बरोबर. हे सगळं करत असताना आज मगाशी विजयराव बोलले त्याप्रमाणे आज आपला देश हा केळी निर्यातीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम करतो, बरोबर. पुढे आपल्याला मी सांगतो, परंतु एक लक्षात घ्या, कोणीतरी एका व्यक्तिमत्वाने त्याचा विचार करायचा असतो आणि ते मिशन हातामध्ये घेऊन काम करायचं असतं. तेवीस जून एकोणावीसशे त्र्याण्णव तेवीस जून एकोणावीसशे त्र्याण्णव ला विश्वनाथ वामन पाटील, जे पाचशे एकराचे मालक आहे रावेरमध्ये, यांच्या शेतावर चिकिता कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट मिस्टर वेले आणि मिस्टर जे ए लांगा या दोन लोकांना भवरलाल भाऊंनी एकोणीसशे त्र्याण्णव साली भारतात आणलं की your Honduras, your Chiquita company is number one in the banana market. त्या काळामध्ये एकट्या चिकिता कंपनीचा जगाच्या बाजारपेठेतला शेअर. हा.